आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानं अहिल्यानगर जिल्ह्यामधील राजकारण आणि समाजकारणाला एक मोठा फटका बसलाय. कर्डिले कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही तनपुरे कुटुंब सहभागी आहोत असं मनोगत व्यक्त करत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे 17 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या दरम्यान हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद निधन झालंय. गेल्या 3 दशकांपासून आमदार शिवाजीराव कर्डिले हे राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांच्या अकस्मात निधनानं संपूर्ण मतदारसंघात शोककळा पसरली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामधील राजकारण आणि समाजकारणाला एक मोठा फटका बसलाय. आज सकाळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची वार्ता समजली त्यावेळी मला काही काळ धक्काच बसला. या घटनेमुळे कर्डिले कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. या दुःखामधनं त्यांना सावरण्याची शक्ती परमेश्वर देवो असं मनोगत व्यक्त करून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे.
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार श्री शिवाजी कर्डिले यांचं आज पहाटे दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या खरं अशा जाण्यानं त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांचे नातेवाईक किंवा त्यांचा मानणारा वर्ग असेल, यांना सर्वांना जे दुःख झालं आहे ते मोठं दुःख त्यांच्या अशा अचानक जाण्यानं सर्वांना झालेलं आहे. खूप मोठा 3 दशकाचा राजकीय अनुभव त्यांच्या पाठीशी होता आणि निश्चितपणे एवढ्या मोठ्या राजकीय अनुभव असणाऱ्या माणसाच्या जाण्यानं नगर जिल्ह्याच्या देखील राजकारणाला किंवा समाजकारणाला एक फटका बसलेला आहे. आणि या दुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही तनपुरे कुटुंबीय त्यांच्या कर्डिले कुटुंबाच्या दुःखात सहभागी आहोत. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याचं बळ मिळो अशी परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो आणि त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.